हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवतोय चिकन सिक्स्टी फाय.
बघा, आता आपण हे पाव किलो चिकन घेतलं आहे. तर पाव किलो चिकनला मी अर्धा लिंबू, चिकन सिक्स्टी फाय मसाला, अद्रक लसूणची पेस्ट लावून ठेवली आहे. आता आपण ह्याला मॅरिनेट व्हायला अर्धा तास ठेवून देऊया, नंतर मग आपण त्याला फ्राय करूया.
ही कालवा आहेत फ्रेंड्स, तर ही कालवा माझ्या गावावरून माझ्या मम्मीने आणली आहेत. तर त्याची भाजी कशी बनवायची मी तुम्हाला दाखवते. तर का ह्या कढईमध्ये मी तेलात कांदा कढीपत्ता घातला आहे आणि कांदा कढीपत्ता परतून झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटोला पण चांगला शिजून द्यायचा आहे. आणि टोमॅटो शिजल्यावरती त्याच्यामध्ये आपण मीठ थोडंसं घालायचं आहे. मीठ घालून पण चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर ते नरम होईल. सुके मसाले पण घालून परतून घ्यायचं आणि मग नंतर कालवं घालायची आहेत त्याच्यामध्ये. कालवांना पाणी सुटतं आणि कालवांना पाणी सुटल्यानंतर जे कालवांचं पाणी होतं ते पाणी पण ह्याच्यात घालायचं. जसं शिंपल्यांना पण पाणी असतं तसं ह्या कालवांचं पण सफेद पाणी असतं, ते पाणी त्याच्यामध्ये घालायचं कारण त्याला थोडासा खारटपणा असतो. आणि झाकण लावून दहा मिनटं वाफेवर ठेवायचं आहे. आता इकडे कढईत मी तेल तापायला ठेवलं आहे. आपल्याला ते चिकन सिक्स्टी फाय मसाला मी ज्याला चिकनला लावला होता तर ते चिकन आपल्याला फ्राय करायचं आहे. इकडे आपण चिकन फ्राय करायला घेऊया. तर बघा, इकडे आपली कालवाची भाजी पण तयार झालेली आहे. तर कालवं जी आपण बनवले ते एकदम ड्राय बनवायचे, छान लागतं याला, कालवं मसाला असं म्हणतात. इकडे आपलं तेल पण तापलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे चिकन फ्राय करून घेतोय कढईमध्ये. थोडंसं त्याला पाच मिनटं वाफेवर पण ठेवायचं आहे कारण चिकन शिजलं पण पाहिजे आणि छान असं कुरकुरीत फ्राय करून घ्यायचं आहे. आता चिकन आपलं फ्राय झालं आहे. आता आपण इकडे आपलं ताट वाढलं आहे जेवायसाठी. त्याच्यामध्ये मी आज खिचडी भात बनवला आहे, कालवं बनवलेत, कालवं मसाला बनवला आहे आणि चिकन सिक्स्टी फाय, शेजवान चटणी. या जेवायला तुम्ही सगळ्यांनी. आजचं जेवण तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट्स करून कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye friend.